वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर सतीश शिरेकार यांची जिल्हा परिषद शाळा झाडेगावला सदिच्छा भेट. बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळेचा प्रगतीचा उच्चांक दिवसेंदिवस ढासळताना आपल्याला दिसत आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम झाडेगाव या जिल्हा परिषद शाळेने प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावल्यामुळे या शाळेची सर्व तालुकाभर नावलौकिक झाले आहे. अशातच जळगाव जामोद तालुक्यातील युवा समाजसेवक, बालरोग तज्ज्ञ, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर सतीश शिरेकार यांनी झाडेगाव येथील जिल्हा परिषद शाळेला सदिच्छा भेट दिली. डॉक्टर शिरेकार यांनी संपूर्ण शाळेची पाहणी केली असता शाळेमध्ये असलेले मुख्याध्यापक रवींद्र मेहंगे व गवई सर आदी शिक्षकांचा स्टाफ तसेच अंगणवाडी सेविका सौ तायडेताई यांची कामगिरी खरोखर कौतुकास्पद आहे. शाळेमध्ये सुसज्ज स्वच्छ असलेल्या वर्गखोल्या, मैदान, परसबाग, सुसज्ज असलेली अंगणवाडी, लहान मुलांनी बनवलेल्या वस्तू, शिक्षकांची मुलांना शिकवण्याची पद्धत ही अप्रतिम आहे. डॉक्टर शिरेकार यांनी मुलांशी सुसंवाद करताना शाळेतील मुलांनी अतिशय उत्कृष्ट अशा शैलीमध्ये मुलांमध्ये आणि डॉक्टर शिरेकार यांच्यामध्ये सुसंवाद झाला. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापक यांनी डॉक्टर शिरेकार यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यावेळी झाडेगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे गोपाळ वाकोडे, आनंद गवई, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र तायडे, मनोहर तायडे, रोशन तायडे, स्वप्नील तायडे यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.